नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अक्कलकोट तालुक्यातील गुरववाडीचे सरपंच माळप्पा पुजारी यांचा आदर्श सरपंच पुरस्काराने सन्मान. अक्कलकोट तालुक्यातील गुरववाडीचे सरपंच विकासरत्न माळप्पा पुजारी यांचा आदर्श सरपंच पुरस्काराने सन्मान करण्यात आला. सोलापूर येथील विश्व परिवर्तन फाउंडेशन व लेटेस्ट न्यूज यांच्या वतीने सरपंच माळप्पा पुजारी यांचा सन्मान करण्यात आला. सरपंच माळप्पा पुजारी यांनी गुरववाडीच्या विकासासाठी विविध शासकीय योजनांचा पाठपुरावा करून कोट्यावधी रुपयांचा निधी आणला आहे. गुरववाडीतील पाणी प्रश्न सोडविणे, गावातील रस्ते सिमेंट कॉन्क्रिटीकरण करणे, जिल्हा परिषद शाळेला सुविधा पुरविणे आदींसह विविध विकास कामांद्वारे सरपंच माळप्पा पुजारी यांनी गुरववाडीचा विकास केला आहे. त्यांच्या कामाची दखल घेत सोलापूर येथे विश्व परिवर्तन फाउंडेशनतर्फे आदर्श सरपंच पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी संपादक व मुख्य राज्य संघटक मुजम्मिल शेख, राष्ट्रीय संचालक तथा उपसंपादक इक्बाल शेख, राष्ट्रीय महिला अध्यक्षा तथा संचालिका नसीमा शेतसंधी, संस्थापक अध्यक्ष तथा मुख्य संपादक अशफाक शेख, जनता संघर्ष न्यूजचे संपादक सिद्धार्थ भडकुंबे आदींसह विविध मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. सरपंच माळप्पा पुजारी यांना आदर्श सरपंच पुरस्कार मिळाल्याबद्दल शिवसेना नेते माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, दुधनीचे शिवसेना नेते शंकर म्हेत्रे, दुधनीचे नगराध्यक्ष प्रथमेश म्हेत्रे आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी अभिनंदन केले आहे. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
अशाच नवनवीन घडामोडींसाठी रयत संवाद न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.